दिनांक तेरा ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान अहमदाबाद येथील वीर सावरकर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे सुरू असलेल्या अठ्ठ्याहत्तराव्या सिनियर नॅशनल ॲक्वॅटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय स्पर्धेत पहिल्या दिवशी सोलापूरच्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिने महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करताना डायव्हिंग या क्रीडा प्रकारात तीन मीटर स्प्रिंग बोर्डमध्ये एकशे शहाऐंशी पॉईंट पन्नास गुणासह पहिल्या सुवर्ण पदकावर आपले नाव कोरले आहे. श्रावणी ही देगाव येथील स्वर्गीय सौ मीनाताई ठाकरे माँसाहेब क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय देगाव सोलापूरची विद्यार्थिनी असून ती इयत्ता बारावी शास्त्र शाखेत शिकत आहे. या राष्ट्रीय डायव्हिंग स्पर्धेत देशातील महाराष्ट्र, तामिळनाडू, मध्य प्रदेश, कर्नाटक, पश्चिम बंगाल, मणिपूर, गुजरात इत्यादी राज्यातील व एस एस ई बी रेल्वेच्या मुलींनी सहभाग नोंदविला. राज्य पातळीवर बावीस गोल्ड, सहा सिल्वर, एक ब्रान्झ, राष्ट्रीय पातळीवर सोळा गोल्ड, पाच सिल्वर, दोन ब्रान्झ, आंतरराष्ट्रीय दोन गोल्ड, चार सिल्वर, दोन ब्रान्झ याप्रमाणे तिने एकूण साठ पदके वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षात आपल्या नावावर केली आहेत. यासाठी तिला तिचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे, कुंजकिशोर मेलेम, अतुल पाटील सरांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत आहे. स्वर्गीय सौ मीनाताई ठाकरे क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय देगाव संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय वानकर, विश्वस्त विठ्ठल वानकर, प्राचार्य खांडेकर, आर्वी क्रीडा शिक्षक श्री बेलुरे तसेच सर्व शिक्षक वृंद व कर्मचारी वृंद यांनी श्रावणीचे यश अभिमानास्पद असल्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत.